तर पिकाचं रक्षण व्हावं, दिवसरात्र शेतात राबून केलेली मेहनत वाया जाऊन म्हणून बळीराजा पीक विमा काढतो. पण नेमकं अडचणीच्या वेळीच हा पीक विमा फोल ठरत असेल तर? असाच काहीसा प्रकार राज्यातील शेतकऱ्यांनी अनुभवला. दुसरीकडे सरकारनं केलेली मदत तोकडी पडते. पीक पाण्यात गेलेलं असताना विम्याची कागदं कशी बिनकामी ठरतायत आणि पीक विम्यांच्या निकषांमध्ये शेतकऱ्यांना कसं गुंडाळलं जात आहे, बघूया आमच्या खास रिपोर्टमधून. मराठवाड्यासह पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग तसंच उत्तर महाराष्ट्रातल्या काही भागात अतिवृष्टीनं पूरस्थिती उद्भवली आहे. विशेषतः मराठवाड्यात नुकसानीचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची संपूर्ण भिस्त सरकारी मदत आणि पीक विम्यावर आहे. पण 1 रुपयात पीक विमा योजना भ्रष्टाचारामुळे बंद पडल्यानं पीक विमा काढण्याचं प्रमाण यंदा सरासरीपेक्षा निम्म्यावर आलंय. याशिवाय पीक विम्याची भरपाई मिळण्याचे निकषही बदलण्यात आल्यानं नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसानीच्या तुलनेत विम्यापोटी अपुरी मदत मिळण्याचा अंदाज तज्ज्ञ वर्तवत आहेत. 2023 पासून सुरू झालेल्या 1 रुपयात पीक विमा योजनेला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत होता. गैरप्रकारांच्या तक्रारीनंतर 2025 पासून ही योजना गुंडाळण्यात आली. योजना बंद झाल्यानं पूर्वीप्रमाणेच शेतकऱ्यांना विम्याचा संपूर्ण हप्ता स्वतः भरावा लागतोय. त्यामुळे यंदा सरासरीच्या तुलनेत केवळ 47.72% शेतकऱ्यांनीच पीक विमा काढलाय. राज्यात 39,37,629 शेतकऱ्यांनी पीक विम्याचा हप्ता भरला असून 51,17,450 हेक्टरवरील पिकं संरक्षित झाली आहेत. गेल्या वर्षी 76,19,512 शेतकरी पीक विमा योजनेत सहभागी झाले होते. पीक विमा योजनेत शेतकऱ्यांच्या सहभागाची विभागनिहाय आकडेवारी पाहिली तर लातूरमध्ये पीक विमा योजनेत सर्वाधिक नोंदणी झाली असून कोल्हापूर विभागात पीक विमा योजनेला सर्वात कमी प्रतिसाद मिळालाय. कोकणात 45.57%, नाशिक 51.71%, पुणे 27.83%, कोल्हापूर 17.83%, छत्रपती संभाजीनगर 57.69%, लातूर 66.99%, अमरावती 68.88% तर नागपूरमध्ये 21.25%. याशिवाय या वर्षीपासून पीक विमा योजनेतल्या नुकसान भरपाई पद्धतीत सुद्धा बदल करण्यात आले. पूर्वी नुकसान झाल्यानंतर 72 तासात कंपनीला माहिती देऊन पंचनाम्यावर भरपाई दिली जात होती. आता मात्र पीक कापणी प्रयोगाच्या आधारे नुकसान भरपाई दिली जाईल. त्यामुळे भरपाई मिळण्याची आशा कमी असल्यानं अनेक शेतकरी दूर राहिले आहेत. तसंच योजनेसाठी फार्मर ID आणि ई पीक पाहणी सक्तीची केली आहे आणि बोगस विमाधारकांवर कारवाई होणार आहे.
एका रुपयात पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि पीक कापणी प्रयोगाची आकडेवारी या 4 ट्रिगरच्या आधारे नुकसान भरपाई दिली जात होती. नवीन बदलानुसार यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान भरपाई हे 3 ट्रिगर रद्द करण्यात आले आहेत. आता केवळ पीक कापणी प्रयोगाच्या आकडेवारीवर आधारित नुकसान भरपाई मिळणार आहे. म्हणजे एखाद्या महसूल मंडळात नुकसान झालं तर त्या मंडळातील सगळ्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम मिळेल. मात्र नुकसान झालं असेल किंवा नसेल तरीही सर्वांना जवळपास सारखीच नुकसान भरपाई मिळण्याचा अंदाज आहे. सुधारित पीक विमा योजनेसाठी जोखमीच्या बाबी निश्चित करण्यात आल्या आहेत. या बाबींमुळे उत्पादनात घट झाल्यास योजनेचा लाभ दिला जाणार आहे. पीक पेरणीपासून ते काढणीच्या कालावधीपर्यंत वीज कोसळणं, गारपीट, वादळ, चक्रीवादळामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणं, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, कीड आणि रोग यामुळे उत्पादनात होणारी घट विचारात घेतली जाणार आहे. मात्र पीक विम्याचे हे नवे निकष शेतकऱ्यांच्या हिताचे नसल्याचं मत विरोधकांनी व्यक्त केलंय.
नियम असा आहे की समजा आपल्या गावात किंवा आपल्या परिसरात महसुली मंडळात पाऊस झाला, अतिवृष्टी झाली आणि त्यात जर नुकसान झालं असं शेतकऱ्यांना वाटलं की तो वैयक्तिक त्या विमा कंपनीच्या पोर्टलवर जाऊन तो तक्रार नोंदवू शकतो. प्रत्येक शेतकऱ्याचे ते विमा कंपनीचे प्रतिनिधी येऊन पंचनामे करतात आणि त्या पंचनाम्या आधारे परत मदत मिळते. ही आजपर्यंत आलेली प्रचलित पद्धत होती. परंतु या वर्षी सरकारनं या योजनेतला भ्रष्टाचार बंद करायच्या या नावाखाली त्यांनी त्या विमा कंपन्यांचं भलं केलंय. त्यात समजा जर भ्रष्टाचार होत असता किंवा काही चुकीच्या गोष्टी असतात तर त्या सुधारणा करणं गरजेचं होतं, ती सिस्टीम सुधारणं गरजेचं होतं, ना की 1 रुपयाचा पीक विमा बंद करणे किंवा ऍड ऑन कव्हर जे 4 कव्हर होते ट्रिगर हे काढून टाकून सरकारनं त्या नावाखाली केलेली ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे.
शेतकऱ्यांना मिळणारी सरकारी मदत शेतकऱ्यांना कितपत पुरेल हा चर्चेचाच विषय आहे. शिवाय पीक विमा असो किंवा नसो, या संकटातनं सावरण्यासाठी शेतकऱ्यांना सरकारवरच अवलंबून राहावं लागणार आहे हे मात्र नक्की. Bureau report, NDTV Marathi.
5 ते 7 फुटापर्यंत पाणी वाहत आहे. 3 ते 4 किलोमीटर पर्यंत शेतात नदीचं स्वरूप आलेलं आहे.
लोक अक्षरशः रात्र जागून काढतायत, कारण बाजूला असलेल्या नदीमधून कधी पूर परिस्थिती मोठी निर्माण होईल, गावात कधी पाणी शिरेल.
हा कुठला तलाव नाही, हे कोणतं तळ नाही किंवा हा हे कुठलं डबकं नाही, तर हे शेतकऱ्यांचं शेत शिवार आहे.